निश्चितपणे आम्ही त्यांना उभं त्या ठिकाणी करू आणि जे जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हलक्यामध्ये घेण्याची हे अधिकारी चूक करतायत ते त्यांना आम्ही त्या ठिकाणी दाखवून देऊ अनेक वेळा.
वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रातले वसई विरार महानगरपालिकेचे अधिकारी फोन उचलत नसल्याने आज मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी वसई विरार महानगरपालिका मुख्यालय जी नवीन इमारत आहे या इमारतीमध्ये आज आंदोलन केलेलं आहे. पाहूयात हे आंदोलन कशा संदर्भात होतं आणि का होतं. सर, काय सांगाल, आपण आज पालिकेत प्रथमच पालिकेमध्ये आतमध्ये बसून आंदोलन करताय, त्याच्या मागचं कारण काय सर?
काय वसई विरार महानगरपालिकेने 230 करोड रुपये खर्च करून महानगरपालिका बनवली, पण मला वाटतं नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही. इथल्या अधिकाऱ्यांना ते आमचे फोन उचलत नाहीत. रस्त्यावर पडलेले खड्डे असतील, आता मी ज्या प्रभागात राहतो त्या ठिकाणी गेले 5 दिवस झाले पाणी आहे. इथल्या संबंधित उपअभियंते असतील, इंजिनियर असतील किंवा इतर सर्व सक्षम जे अधिकारी असतील त्यांच्याशी मी वारंवार फोन करतोय, ते फोन उचलत नाही. त्यांना व्हॉट्सअप करतोय, व्हॉट्सअपवरही ते मला उत्तर देत नाही. आणि अशा अनुषंगाने शेवटी एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता म्हणून मला शेवटी त्या नाईलाजानं या ठिकाणी आम्हाला बसावं लागलेलं आहे त्या केबिनच्या बाहेर. कारण नागरिकांच्या कामासाठी, मी माझ्या कामासाठी नाही, नागरिकांच्या त्या कामासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे. त्याचा निषेध व्यक्त करतोय.
त्या अधिकाऱ्याचं नाव काय आणि आपण किती वेळ थांबणार?
अधिकारी आता समोर बसलेले आहेत, ते अधिकारी आहेत. आता अधिकाऱ्याचं नाव घेणं मला उचित वाटत नाही, पण मी एकंदरीत प्रशासनाच्या विरोधात, या इथल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.
आपली पुढची कारवाई काय असेल?
पुढची कारवाई जर आमच्या त्याला लेखी जर उत्तर आम्हाला नाही मिळालं तर संबंधित अधिकाऱ्यांना मी त्या पाण्यामध्ये 100% उभं करणार.
राऊत साहेब, आपण काय सांगाल? आपण सगळे महाराष्ट्र निर्माण सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, आपल्याला यांच्या केबिनच्या बाहेर आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
कसं आहे, आपण महाराष्ट्र सैनिक वेळा ह्या लोकांसाठी झळकळतो. एवढे दिवस आम्ही आता पाटील सर जर 5 दिवस कंटिन्यू त्यांना फोन केला, मेसेज करतात, तो रिप्लाय येत नाही. आणि त्यांच्याकडे जे कोटेशन पास झालं, जे प्रस्ताव पास झाला 14.5 लाखाचा, त्यांच्याकडे हा निधी नाही. आणि बाजूला ज्या बिल्डिंग एखाद्या बंगल्याला 28.5 लाखाचा ते रोड करू शकतात आणि 14.5 लाख रुपये म्हणजे मूलभूत जे ज्या नागरिकासाठी जो रोड पाहिजे तो त्यांच्यासाठी त्यांच्याकडे पैसा नाही. म्हणजे हे महापालिका किती किती अजून खालच्या तळाला जाणार आहे? म्हणजे ह्यांना लोकांचं काय पडलं नाही, फक्त जे ठेकेदार आहेत किंवा गंधगडे जे आहेत त्यांच्याबरोबर रोड करणार, त्यांना गटात देणार, जी पाहिजे सोय करणार, पण सामान्य लोकांना यांच्याकडे वेळ नाही आहे आणि पैसा नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी आम्ही जर पुढे नाही झाला तर मोठं आंदोलन उभं करू याच्यासाठी.
या अगोदरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विरार शहरामध्ये एक प्रथमच मोठं आंदोलन घेतलं होतं, परंतु त्या ठिकाणी हे अधिकारी आलेले होते आणि या अधिकाऱ्यांनी आपल्याला एक असं आश्वासन दिलं होतं की शहरातील जे अनेक खड्डे जे आहेत, जसं तुम्ही पाण्यासाठी बसल्या त्या पाणी साचल्यामुळेच खड्डे होतात किंवा हेवी व्हेकल जाऊन जे खड्डे होतात, परंतु ह्याच अधिकाऱ्यांनी आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की हे खड्डे मी 8 दिवसात बुजवतो. आंदोलन होऊन अनेक पक्षांनी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली, परंतु ज्या ठिकाणी आंदोलन केलं त्या ठिकाणचीच परिस्थिती अजून तशीच आहे, तर बाहेरची कशी असेल?
बरोबर आहे. आपण अनेक ठिकाणी वसई विरार शहरामध्ये आंदोलनं केली खड्ड्यांच्या संदर्भामध्ये आणि या खड्ड्यांमध्ये आपण जर पाहिलं आहे की ती अनेक दुचाकींचं ॲक्सिडेंट झालेलं पाहिलं आहे आपण आणि ते त्याच्यानंतर पश्चिमेला एका महिलेचा सुद्धा त्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आपण पाहिलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या तर त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन छेडली गेली आणि त्या ठिकाणी अधिकारी आले, अधिकाऱ्यांनी 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी आम्ही पूर्ववत परिस्थिती करू असं आश्वासन दिलं, पण त्यांचं नुसतंच आश्वासन ते राहिलं. आणि त्या ठिकाणी आंदोलन केलं, बरोबर आपलं म्हणणं आहे की त्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती पूर्ववत झालेली नाही, तर ती उलट जास्त बिकट झालेली आहे आणि संपूर्ण वसई विरार शहरामध्ये पावसाचं प्रमाण कमी असताना सुद्धा अतिशय दयनीय अवस्था आहे. आणि आम्ही सांगितलं होतं की पुढचं आंदोलन खूप प्रखर असेल आणि त्याचप्रमाणे या ज्या कारणासाठी आम्ही बसलेलो आहोत, ज्या ठिकाणी पाणी, ज्या रस्त्यावर पाणी आहे ते पाणी आम्ही स्वतः तिथल्या त्या जे जे संबंधित अधिकारी आहेत होती आणि तरीसुद्धा मला वाटतं आज 15 ते 20 दिवस आणि सततच्या बारीक बारीक पाऊस जो आहे त्या सतत 5 दिवस त्या पाण्यामध्ये लोक येत जा करत आहेत. आणि अनेक आपल्याला माहिती आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक रोगराईंना आमंत्रण दिलं जातं. अशाच अनेक रोगांना आमंत्रण ही स्वतः महापालिका मला वाटतं देते असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. तर आणि ते जसं पाटील साहेबांनी सांगितलं की आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या जागेवर नेऊन उभं करू.
बघा, हा जो प्रश्न आहे की गेले 5 दिवस गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि आमचे उपजिल्हाध्यक्ष सन्माननीय हितेंद्र पाटील साहेब संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तिथले फोटो, व्हॉट्सअप मेसेजद्वारे त्यांच्याशी संपर्क साधत आहे की जे पाणी साचलं आहे त्यामुळे तेथील स्थानिक नागरिकांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे, लहान मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे. जे नोकरदार वर्ग आहे, आज इथून विरारमधून असंख्य लाखो लोक मुंबईसाठी नोकरीसाठी जातात, त्या विभागातल्या म्हणजे लोकांना त्या त्या साचलेल्या पाण्यातून जावं लागत आहे. अशी अत्यंत गंभीर परिस्थिती आहे आणि त्यासाठी ते संबंधित अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करत होते, मात्र त्यावेळी कोणताही ठोस उपाय त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याबद्दल झालेला नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या दालनात या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करत आहोत आणि जर याच्यातून जर त्या त्या संबंधित विषयावर जर कोणता मार्ग निघाला नाही तर तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि जसं आमच्या पाटील साहेबांनी सांगितलं आहे की संबंधित इंजिनियर आणि अधिकारी आहेत यांना आम्ही त्या ठिकाणी जागेवर त्या पाण्यात बसवल्याशिवाय राहणार नाही.